जुलै महिना कुंभ राशीसाठी अत्यंत चांगला सिद्ध होणार आहे. तुमच्या जीवनात नवीन ऊर्जेचा संचार होणार आहे, पैशांची बचत होणार आहे. आणखीन कोणत्या चांगल्या चांगल्या गोष्टी कुंभ राशीच्या जीवनामध्ये जुलै महिन्यामध्ये घडणार आहेत आणि सगळं चांगलंच घडणार आहे का? काही काळजी करण्याचं कारण आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरीही तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा आमची ही प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला आता वळूया कुंभ राशीकडे. ज्या राशीचा जो स्वामी असेल त्याचे स्वभाव दर्शन त्या राशीमध्ये सापडते आणि कुंभ राशीचा स्वामी म्हणजे शनी महाराज. त्यामुळेच जीवनाविषयी गंभीर असणारी अशी ही रास आहे. कुंभ ही पुरुष राशी शेवटच्या वायुतत्वाची असल्याने बौद्धिकदृष्ट्या इतकी परिपक्व आहे की ते शनी महाराजांचे तत्वज्ञान पचवते, एवढंच नाही तर आचरणात आणते. कुंभ राशीच्या व्यक्तींना अत्यंत साधेपणाची आवड असते. कुंभ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव नम्र असतो. या व्यक्ती परिपक्व असतात, सहनशील असतात, परंतु अंतर्यामी मात्र सतत चिंतनशील असतात. थोड्याशा अव्यवहारी सुद्धा असतात. वाचनात किंवा संशोधनात आवड असणाऱ्या असतात. कोणताही विषय या सहज आत्मसात करतात. तल्लख बुद्धीच्या आणि उत्कृष्ट स्मरणशक्तीच्या असलेल्या, दुसऱ्यांना न दुखावता आपले म्हणणे खरे करणाऱ्या अशा समजूतदार असतात. साधेपणा हा त्यांचा स्थायी भाव असतो. रंगीत वस्त्रांपेक्षा रंगहीन मळखाऊ कपडे त्या पसंत करतात. कुंभ राशीच्या व्यक्तींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे कोणाचीही मर्जी संपादन करण्यासाठी त्या स्वतःच्या विचारात बदल करत नाहीत, कारण त्यांचे विचार हे फार परिपक्व असतात. अंतःकरणातील परमेश्वराला साक्षी ठेवून त्या प्रथम विचार करतात आणि मग तसा आचार करतात, नंतरच प्रचार करतात. त्यामुळे वैचारिक तडजोड कुंभ व्यक्ती सहजासहजी करत नाही. पण साधेपणाला आणि मनस्वीपणाला प्राधान्य देणारी ही कुंभरास कधीकधी धूर्त व्यक्तींच्या जाळ्यात सापडते. धूर्त व्यक्तींपासून लांब राहण्याचा सल्ला कुंभ राशीच्या व्यक्तींना दिला जातो. जुलै महिन्याचं सांगायचं झालं तर जुलै महिना कुंभ राशीसाठी अत्यंत चांगला आहे. आपल्या जीवनात नवीन ऊर्जेचा संचार होऊ शकतो. तुमच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल. म्हणजेच एखाद्या जुन्या विकाराने तुम्ही खूप दिवसांपासून त्रस्त असाल तर त्यातून तुमची मुक्तता होऊ शकते. विवाहित व्यक्ती आपल्या वैवाहिक जीवनाचा आनंद मनमोकळेपणाने उपभोगू शकतील. आपल्या जोडीदाराबरोबर बसून भविष्यात उपयुक्त होऊ शकतील अशा काही नवीन योजना तुम्ही आखू शकाल. जर तुम्ही अविवाहित असाल आणि कुणाच्या तरी प्रेमात असाल तर तुमच्या विवाहाची बोलणी सुरू होऊ शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना बढतीची शक्यता आहे किंवा बढतीचं जे काम आहे ते पुढे सरकू शकतं. अशा वेळी तुम्ही स्वतः मात्र कोणावरही टीका करू नका. टीका करणं टाळा, अन्यथा नुकसान सोसावं लागू शकतं. म्हणजेच एकंदरीतच करिअर आणि आरोग्याच्या बाबतीत तुम्ही प्रगती पाहाल, पण आर्थिक बाबतीत मात्र हा महिना सामान्य असेल.
पण जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर मात्र व्यापाऱ्यांच्या जीवनात तेजी येईल. आपलं कार्य उंची गाठेल. तुमच्या योजना यशस्वी झाल्याने तुम्हाला मोठे लाभ होऊ शकतात. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षेत उत्तम यश प्राप्त होऊ शकतं आणि परदेशवारी सुद्धा घडू शकते. महिन्याचा तिसरा आठवडा प्रवासासाठी अनुकूल आहे. तुमच्या पहिल्या आठवड्याबद्दल सांगायचं झालं तर पहिल्या दोन आठवड्यांमध्ये तुम्हाला जरा कामामध्ये रस कमी वाटेल, कामाचा थोडा कंटाळा येईल. तिसऱ्या आठवड्यापासून मात्र तुमचं काम जोर धरेल. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना शेवटच्या दोन आठवड्यामध्ये चांगल्या नोकरीच्या ऑफर येण्याची शक्यता आहे. प्रयत्न मात्र तुम्हाला भरपूर करावे लागतील. विवाहित लोकांसाठी आनंदाची बातमी म्हणजे तुमच्या जोडीदाराचे सुद्धा बढतीचे किंवा नोकरी मिळण्याचे योग आहेत. अपत्यप्राप्तीची वाट पाहणाऱ्यांना सुद्धा या महिन्यामध्ये अपेक्षित यश मिळू शकतं. मगाशी म्हटलं तसं आर्थिक बाबतीत मात्र हा महिना सामान्य राहील, कारण तुम्हाला हवे तेवढे पैसे वेळेवर मिळणार नाहीत. तुमच्या गुंतवणुकीवरही परतावा योग्य वेळी परत मिळणार नाही आणि पहिले दोन आठवडे जरा खर्चाचे जातील. तिसऱ्या आठवड्यात आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. कुंभ राशीच्या व्यक्तींचा साडेसातीचा दुसरा टप्पा चालू आहे आणि म्हणूनच कुंभ राशीच्या व्यक्तींनी शनी महाराजांची उपासना करायची आहे. शनिवारी शनी महाराजांचं दर्शन घ्यावं किंवा रोज मारुती स्तोत्राचं पठण करावं, जेणेकरून साडेसातीमुळे येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर गोरगरिबांची सेवा करावी, दान पुण्य करावं, त्यामुळे सुद्धा साडेसातीमध्ये होणारा त्रास कमी होतो. कारण शनी महाराज त्याच लोकांवर प्रसन्न होतात जे ज्येष्ठांची सेवा करतात, म्हणजेच तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्यांची सेवा करा, त्यांचा अपमान करू नका. समाजातल्या दीनदुबळ्या गोरगरिबांचा जे विचार करतात, त्यांच्यासाठी कार्य करतात, अशांवरही शनी महाराज प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुमच्याकडे असणाऱ्या गोष्टींचा गर्व चुकूनही करू नका, कारण गर्व शनी महाराजांना अजिबात आवडत नाही. गर्व करणाऱ्यांना शनी महाराज मोठी शिक्षा देतात, त्याची फळं त्यांना भोगावी लागतात. म्हणून साडेसातीचा हा उरलेला काळ चांगला जावा असं तुम्हाला वाटत असेल तर समाजातील दीनदुबळ्या लोकांसाठी काम करा. तुम्हाला जसं शक्य असेल तसं दानपुण्य करा, शनी महाराजांची उपासना करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही गोष्टीचा गर्व करू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.